नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर सकाळपासून धावपळ धावपळ धावपळ, सगळं काम वगैरे आवरायचं, परत त्या ॲड्रेस वगैरे लिहायचं, पॅकिंग करायची, पॅकिंग करून सगळं व्यवस्थित पॅक करायचं आणि असं पोतं बांधून कुरिअरला घेऊन जायचं. तर तरी पण लय घाई आहे, पण तरी पण एक व्हिडिओ काढा म्हणलं मस्तपैकी छान असा. आता हे एक पोतं आत्ता चालवलं आहे आणि अजून एक पोतं न्यायचं आहे आपल्याला. हो का, इकडं हे पार्सल पॅक केलेले, तर सगळा तसाच राडा आहे. आपलं घर एकदम टकाटक मस्त केले, अशा लाईटी बिटी आणून बसवलेल्या आहेत मस्तपैकी. रात्रीचं खूप छान वाटतं, मस्त वाटतं. इकडं वरती एक असं झुंबर आणून बसवलं आहे बघा, बघू शकता. रात्रीचं इतकं खास वाटतं ना, काय विचारायचंच काम नाही आहे. जवळजवळ आणलेलं 4-5 दिवस होऊन गेलं बसवलेलं, लाईट पण चालू केलेली, पण व्हिडिओ काढायला टाईम नाही असं झाले. ह्या आपल्या असं घरातल्या काय म्हणतात इंडोरचे सगळे झाडं वगैरे आणलेली आहेत असे मस्तपैकी. अजून ह्याचं पण लय आहे आपल्याला. हे जे माती दिसती ना, ह्यात अशा हे आणायचे, काय म्हणतात ते गारगुटे अशा कलरचे असतात, ते असं ठेवायच्या, म्हणजे पाणी ओतलं तरी माती वगैरे अशी वरती येत नाही. असं भरपूर काय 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 केलं नवीन, पण काय सांगू तुम्हाला आता काम. आता पोरींनी हे काय आवराय चालू केलं, जायचं आहे आम्हाला कुरिअरला. पाठीमागं लागतं पोतं धरायला. इथं झुंबर वगैरे आणले मस्तपैकी, लाईटच नाही लावून दाखवाय. अशी ह्यांनी झाडं बघा कशी मांडल्यात इथं. आणि चला बाय बाय ना, अर्ध्या तासात ते चालू. हां, हे असंच राहू दे, हे परत पोतं भरायचं आहे.
हा बाय.
तर तिकडची पण सगळी आपली लाईटिंग वगैरे झालेली आहे मस्तपैकी सगळं.
अगं काटली कशाला?
आणि आम्ही आता कुरिअर टाकून आलो. ते फार गाडी बसले इथं. काय म्हणता मग?
बंद
चला. तर आता घरी आलो. घरी येऊन आता हो का हे दुसरं पोतं, आणि आधी मोठं खाली ठेवायला पाहिजे होतं, बस नाही पोत्यात पण पिशवीत. हे इकडं 10 किलोचं जवळजवळ लोणचं आहे ते. चला तर आता बारामती. त्यात नाही बसत आहे का ती? बंद तुटेल का पिशवीचं? चला तर आता हे पार्सल कुरिअर टाकायचं आणि कुरिअर टाकल्यानंतर एक काम आहे, ते काम करायचं. इकडं अनुष्काचं यांचं काय खेळ चाललाय काय माहिती का दोघींचा. चिव काय चाललंय?
मला स्वीट मी
भांडणं करू नका, लगेच चालू आम्ही अर्ध्या पाऊण तासात. बाय चिव, इकडं बघ.
बाय बाय बाय.
चाललंय त्यांचं खेळ. भरपूर वारं सुटले बाहेर.
आपलं कपाट बघितले तुम्ही त्या दिवशीच आणलेलं. कोणाकोणाला आवडलं सांगा. आणि बरेच जण विचारतात कपाटाची प्राईस काय आहे. तर आम्ही हे कपाट, हा बेड आणि तिकडचं एक कपाट, हे सगळं आम्ही आणले 49,000ला. 49,000त एवढं सगळं आम्हाला बसलं. म्हणजे हे कपाट जे आहे का नाही, आपण जे फर्निचरमध्ये असं घरी नाही का बनवून घेत, त्या प्लायमध्ये बनवलेलं आहे. ते भुसा प्लाय वगैरे असं म्हणतात ना, त्या प्लायचं नाही आहे. असू दे तर चला जातो पार्सलला, कुरिअर टाकतो आणि घरी येऊन परत ॲड्रेस लिहायचेत. उद्या परत पॅकिंग, उद्या परत हे घेऊन जातील. आता आत्तापर्यंतचे टाकलेत. भवानीनगरला एक पोता नेऊन त्यांनी टाकलं आणि आता हे दुसरं पोतं. रविवार सोमवारचं पार्सल हे आपलं. आवरलं का? कसं चाललंय ह्यांचं इकडं. इकडची पण लाईट फिटिंग वगैरे सगळी केली आहे ह्यांनी वरची. मेकअप चाललाय. उरका राव, माघारी यायचंय परत.
ओके, आयरच करायचं.
काय बास की आता.
चल.
बाय.
चल की बाय.
Bye bye.